राम राम मंडळी, आपण पाहतात NAVKRANTI AGRO YouTube channel आणि आज आपण घेऊन आलेलो आहोत एक भन्नाट ऑफर गुढीपाडव्याची आणि ज्या ऑफरमध्ये तुम्ही असं काय पाहिलं नसेल ती ऑफर मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता जो हा अपोलो शुगर किंग tractor आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की 20 HPची ताकद असणारा, गिअरबॉक्स 20 HPची असणारा, त्याच्यासोबत तुम्हाला सर्व अवजारं, म्हणजे बघा कुठल्याही तुम्ही शोरूमला गेला तर तुम्हाला फक्त हेड देतात, मुंडकं देतात किंवा tractor देतात. परंतु आपलं एक NAVKRANTI AGRO agency Pandharpur असे एक दुकान आहे, अशी एक आपली शाखा आहे की ज्या शाखेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच tractor मिळेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सर्व अवजार भेटतील. आता अवजारामध्ये कुठलं येईल मित्रांनो, तर बघा या ठिकाणी तुम्हाला tractor तर मिळेलच मिळेल, शिवाय तुम्हाला रोटर मिळेल. पहिली गोष्ट रिव्हर्स फॉरवर्ड रोटर मिळेल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला औतवखर मिळेल, औतवखर 4 in 1 मिळेल, म्हणजे तुम्ही कोळपणी करू शकता रोटरनी, त्यानंतर तुम्ही त्याचं फनपाळी करू शकता, बगला फोडणी म्हणजे ऊसाच्यासाठी बगला फोडणी करू शकता. माझ्या एका शेतकरी बांधवाला वेगवेगळ्या प्रकारची नांगरणी असेल, वेगवेगळ्या प्रकारची पेरणी असेल, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो ट्रॉली चालवणं असेल, ह्या सगळ्या वस्तू म्हणजे एकूण 34 प्रकारची अवजारं आपल्या ह्या अपोलो शुगर किंग ट्रॅक्टरवर चालतात मित्रांनो. परंतु हा अपोलो शुगर किंग tractor जो आहे, माझ्या बऱ्याच शेतकरी बांधवाला या ठिकाणी अडचण येत होती की या ठिकाणी हँडल द्या. तर मित्रांनो, या हँडलचा एक फायदा असा आहे की हँडलमुळं तुम्हाला सहजगत्या ट्रॅक्टरवर चढून बसता येतं. दुसरी गोष्ट, वर बसल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला सपोर्ट म्हणून या ठिकाणी हे हँडल या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही हे हँडल बघू शकता. अशा पद्धतीचं डिझाईन आम्ही ह्या ट्रॅक्टरला केलेलं आहे मित्रांनो. तर दुसरी एक गोष्ट महत्त्वाची सांगायचं म्हटलं तर हा tractor शेतकरी बांधवांसाठी वरदान ठरलेला आहे. कारण का शेतीमध्ये आंतरपिकामध्ये आंतरमशागती करण्यासाठी आज मजूर भेटत नाहीत आणि म्हणून मजुरासाठी पर्याय म्हणून किंवा पॉवर टिलरला पर्याय म्हणून हा अपोलो शुगर किंग tractor भारतामध्ये नावाजलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ह्याची विक्री जोमानं होत आहे. NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूरमध्ये मेकॅनिकल लाईन म्हणून आहे, सरगम चौकापासून ते आपल्या गुरसाळे किंवा टेंभुर्णीकडे जाणाऱ्या रोडला, तर तिथं तुम्हाला हा tractor बघायला मिळेल आणि खरेदीसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे ट्रॅक्टरचं मॉडेल आहे.
हे 6 घेर आहेत आणि 6 घेर असल्या कारणानं हा tractor तुम्हाला एकच नंबर चालतो मित्रांनो. तर 6मध्ये तुम्हाला 3 स्लो आणि 3 हाय, PTOला 9 HPची ताकद आहे आणि PTOला 540 आणि 1000 RPM दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला tractor बघितला तर मोठा tractor घ्यायचं म्हटलं तर त्याच्या व्याजाच्या पैशात हा tractor येतो मित्रांनो, एवढी किंमत कमी आहे. आता मी तुम्हाला ऑफर सांगणारच आहे. तर याच्यामध्ये बघा काय काय येईल मी तुम्हाला सांगतो. हा tractor येईल पहिल्यांदा लक्षात घ्या, त्यानंतर काय येईल ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, हा tractor ला हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर येईल. तुम्हाला ऊसाला भर लावणे असेल किंवा उलटून जर टाकला तर तुम्हाला सगळी कामं शेतीची करतो हा रोटर या ठिकाणी येईल मित्रांनो. दुसरी गोष्ट तर मित्रांनो, हे वैशिष्ट्यपूर्ण असं अवजार आपण स्वतःच्या वर्कशॉपमध्ये बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की हे बगला फोडणी यंत्र म्हणतात, ह्याला 4 in 1 अवजार म्हणतात. याला तुम्हाला हे 2 नटं काढल्यानंतर पाठीमागची पण 2, हे मधला फन निघतो याचा मध्ये पास दिलेले आहे. तुम्ही कोळपणी सुद्धा यानंच करू शकता, फन करू शकता, बगला फोडणी करू शकता, उसाला भर लावू शकता, उसाला बाळभर करू शकता. असं हे 4 in 1 प्रकारचं अवजार आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सीमध्ये बनवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो हे जे आहे ते रेझर आहे, हे पण आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि हे रेझर आणि त्याचबरोबर वेटसुद्धा आपण देत असतो. अशा प्रकारचं वेट आहे. आता नवीन प्रकारचं वेट आम्ही या ठिकाणी बनवलेलं आहे. तर मित्रांनो बघा, ही सगळी अवजारं आपण tractor सोबतच देत आहोत. एखाद्या कोणाला फक्त tractor हवा असेल तर tractor आपण नक्की देऊ. आता एक जण आपण ऑफर काढली, आता तुम्हाला ती गाडी दिसत असेल तर ती गाडी बऱ्याच शेतकरी बांधवांना गाडी नको असते. ठीक आहे दादा, आपण गाडी नको असेल तर अशा प्रकारची ट्रॉलीसुद्धा आपण शेतकरी बांधवांना देऊ शकतो. एखादा शेतकरी बांधव म्हणत असेल की मला ट्रॉली पण नको दादा, गाडी पण नको, तर काय हवं आहे दादा तुम्हाला? तर मित्रांनो शेतकरी बांधवांसाठी आपण असे पेरणी यंत्रसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. तर अशा प्रकारचं हे पेरणी यंत्र आपण शेतकरी बांधवांना देऊ शकतो. तर मित्रांनो अशी जी ऑफर आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण ऑफर काढलेली आहे की गुढीपाडव्या शुभ मुहूर्तावर ज्या माझ्या शेतकरी बांधवांना हे अपोलो शुगर किंग tractor घ्यायचं आहे त्यांनी ताबडतोब आमच्याशी संपर्क करा. मित्रांनो बरेच शेतकरी बांधव असे पण म्हणत असतील की एवढा मोठा छोटा tractor आणि काम कसं करेल. तर मित्रांनो ज्यावेळेस बैलं होती त्यावेळेस सुद्धा शेती होत होती, परंतु जसं जसं मोठी tractor आले त्यावेळेस शेतकरी बांधवांचं नुकसान सुद्धा काही काळ झालेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कारण का ज्या त्यावेळेस जर आपण खोल नांगरट केली तर काय होतं बघा, खाली गेलेले जी काय खडक आहे, खाली खराब जे रान आहे ते वर येतं आणि वरचं जे सुपीक रान आहे, तुम्ही जे शेणखत घातलेलं असतं, तुम्ही जे गावखत घातलेलं असतं, तुम्ही जे काय त्याला खत घातलं असतं ते खाली जातं मित्रांनो, सुपीकपणा खाली जातो आणि खोल नांगरट केल्यामुळं ते वर येतं. म्हणून 6 इंचाच्या वर म्हणजे 6 इंचाच्या वर कुणी शेतकरी बांधवांनी कमीत कमी 2-3 वर्ष तरी नांगरट करू नका. म्हणजेच माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की हा tractor तुम्हाला वरची नांगरट करेल, आपल्याकडे नांगरसुद्धा भेटतो, नांगरसुद्धा तुम्हाला मिळेल. नांगरणीपासून ते काढणीपर्यंतचे सगळी यंत्र या tractor वर चालतील मित्रांनो. तुम्ही जरूर या आपल्या NAVKRANTI AGROला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, ही tractor 3,95,000 रुपयाला ही ऑफर आहे. tractor, रोटर, आवतवखर, रेझर, वेट आणि ही इलेक्ट्रिक गाडी, गाडी नको असेल, पेरणी घ्या, पेरणी नको असेल तर तुम्हाला मित्रांनो ट्रॉली सुद्धा देऊ शकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.